ॲडव्होकेट मुनजरीन जेलर यांची न्यायाधीशपदी निवड. सन 2023-24मध्ये MPSCद्वारे घेण्यात आलेल्या न्यायाधीश पदाच्या परीक्षेत Solapur बार असोसिएशनच्या सदस्या ॲडव्होकेट मुनजरीन सलीम जेलर यांनी उत्तीर्ण होत महाराष्ट्रात एकूण 114 जागांपैकी त्यांनी 39वा रँक मिळवलाय. त्यांचे शालेय शिक्षण विद्यानिकेतन प्रशाला येथून मराठी माध्यमातून झाले, तर पुढील उच्च शिक्षण त्यांनी SSA arts and commerce कॉलेजमधून घेतले व लॉचे शिक्षण त्यांनी दयानंद विधी महाविद्यालयातून पूर्ण केले. यावेळी त्यांनी भावना व्यक्त करताना सांगितलं की सुरुवातीला हे सर्व खूप कठीण वाटत होते, परंतु कष्ट, जिद्द, चिकाटी आणि अभ्यास सातत्यानेच असल्याने हे शक्य झालं. माझ्यासाठी आई वडिलांसह माझ्या सहकाऱ्यांचीही मोलाची साथ मिळाली. तसेच माझे गुरु ॲडव्होकेट MA Inamdar यांचे कायद्याचे मोलाचे मार्गदर्शन मिळाले, म्हणून मला हे यश प्राप्त झालंय. जेलर या मागील काही वर्षापासून Solapur येथे वकिली करीत न्यायाधीश पदाकरिता प्रयत्न करीत होत्या. यावेळी त्यांनी सर्व वकिलांचे व कुटुंबियांचे आभार व्यक्त केले. त्यांच्या या निवडीबद्दल बार असोसिएशनच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी व वकिलांनी शुभेच्छा देऊन सत्कार केला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.